बुद्धांचा जागतिक बौद्ध धम्म परिषदेचा.
मानवजाती सुखी करा, सुखी करा या मानवता, शरण चला या तथागता. तथागताची मधुर वाणी पावलो पावली येईल का? भिक्खू संघाची तथागताची मधुर वाणी पावलो पावली येईल का?
जागतिक बौद्ध धम्म परिषदेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा, जागतिक बौद्ध धम्म परिषदेचा.
हा हे नियोजन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर दीक्षाभूमीवरच याची घोषणा केली होती की मी भारत बौद्धमय करीन आणि खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संकल्प होता तो आज पूर्ण होत आहे. आणि आज जागतिक लेवलचे आमचे धम्मगुरू दलाई लामा हे तिथे येणार आहेत. आमचे रामदासजी आठवले साहेब, न्यायमंत्री, सामाजिक मंत्री, हे ह्या सभेचे अध्यक्ष आहेत. आणि आज नव्या मुंबईमधून वीस पंचवीस मला असं वाटतं जास्त बसेस निघालेल्या आहेत. प्रत्येक बसमध्ये पन्नास महिला आहेत, अजूनही महिला येत आहेत. तर ही जी धम्म परिषद आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुखातून हे शब्द गेलेले आहेत आणि त्या शब्दांचा आज रेसकोर्स मैदानावर भव्य दिव्य असं स्वागत होत आहे दलाई लामांचं. अजून त्यांच्याबरोबर सर्व देशाचे राजे येणार आहेत आणि ह्या सर्वांचं दर्शन घेण्यासाठी सर्व धम्म उपासक उपासिका तिथे हजर राहणार आहेत आणि त्याचा लाभ आम्हाला सर्वांना मिळणार आहे, देशालाही मिळणार आहे. आणि या सर्वांचा लाभ घेण्यासाठी आम्ही तिथे सर्व जात आहोत आणि सर्व नवी मुंबईकर, महाराष्ट्रातले सर्व लोक तिथे येत आहेत. तेव्हा सर्वांना दलाई लामांचं दर्शन होणं फार मोठं काम आहे, कारण दलाई लामा हे जागतिक लेवलचे आहेत. त्याचप्रमाणे आज जे रामदासजी आठवले साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संकल्प हा त्यांच्या मुखातून निघाला, हा शब्द आमचे न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेबांनी पूर्ण केलेले आहे. त्याचबरोबर आर पी आयच्या महिला आघाडीच्या नेत्या आमच्या सीमाताई आठवले यांनी सुद्धा प्रत्येक एरियात जाऊन त्याचा प्रचार प्रसार केलेला आहे. आम्ही सुद्धा नव्या मुंबईमधून धम्म आपल्या शिलाताई बोदडे, आमच्या नंदाताई गायकवाड आणि मी स्वतःने आमचं सर्व महिला मंडळ आहे, आमच्या हवाईताई आहेत, या सर्व महिलांनी ह्या धम्म कार्याच्या मध्ये जाऊन प्रचार केलेला आहे. त्या प्रचाराचा आज तुम्हाला भव्य दिव्य रूप दिसत आहे. तेव्हा मी इथेच थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस मुंबई येथील जो रेसकोर्स मैदान आहे त्या ठिकाणी जागतिक धम्म परिषदेचं आयोजन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले साहेबांनी केलेलं आहे. या जागतिक धम्म परिषदेचे उद्घाटन थोर धम्मगुरू दलाई लामा यांच्या शुभहस्ते होणार आहे. या धम्म परिषदेला श्रीलंका व इतर काही देशातील पंत प्राईम मिनिस्टर येणार आहेत आणि संपूर्ण देशभरातून या धम्म परिषदेला मोठ्या संख्येने लोक, उपासक उपासिका येणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून नवी मुंबईतून जवळजवळ अठ्ठावीस बस या ठिकाणी उपासक आणि उपासिका बसमधून धम्म जो आज रॅली आहे, धम्म समारंभ आहे, त्या ठिकाणी हे सगळे जाणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेमधला एक मोठा कार्यक्रम जो शिल्लक होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरला धम्मदीक्षा दिल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की मुंबईला देखील आपल्याला अशी धम्मदीक्षा ही घ्यायची आहे आणि त्यानंतर बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं आणि त्यामुळं हे जे अपूर्ण काम होतं ते अपूर्ण काम रेसकोर्समध्ये द जागतिक धम्म परिषद देऊन आज ते पूर्ण होत आहे. संपूर्ण बौद्ध समाजाला त्यामुळे मोठा आनंद आहे. आमचे धम्मवीर्यो हे अनेक वर्षापासून या धम्म चळवळीला त्यांनी स्वतः वाहून घेतलेलं आहे आणि आजच्या या या ठिकाणच्या धम्मरायाचं नेतृत्व देखील धम्मवीर्यो संघमित्रा भिक्षुणी ह्या या ठिकाणी करीत आहेत. नंदा गायकवाड, शशिकला जाधव या आमच्या कार्यकर्त्या यामध्ये पुढाकाराने आजचा हा जो.